नमस्कार, मी मानवी. maharashtratv24 मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. हिंदू धर्मात अत्यंत पवित्र आणि विशेष महत्व प्राप्त असलेला सण म्हणजे गुढीपाडवा. maharashtra आणि दक्षिण भारतात हा पारंपरिक सण चैत्र शुक्ल प्रतिपदेला साजरा केला जातो. या दिवसापासून हिंदू नववर्षाची सुरुवात होते. यंदा 30 मार्च 2025 रोजी गुढीपाडवा साजरा केला जाते. तत्पूर्वी आपण गुढीपाडवा का साजरा करतो, यामागे काय इतिहास आहे, याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. वसंत ऋतूच्या आगमनाची नांदी म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदा. या दिवसाचे ब्रह्मपुराणात विशेष महत्व सांगण्यात आले आहे. ब्रह्मपुराणात सांगितल्याप्रमाणे महाप्रलयानंतर जेव्हा ब्रह्मदेवाने विश्वाची उत्पत्ती केली तेव्हा तो दिवस होता चैत्र शुद्ध प्रतिपदा. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं झालं तर या दिवशी पृथ्वी तलावावर नवजीवनाची निर्मिती करण्यात आली होती. तसेच एका पौराणिक कथेनुसार श्री रामचंद्रांनी रावणाचा पराभव करून नकारात्मकतेवर विजय मिळवला आणि 14 वर्षाचा वनवास संपवून माता सीतेसह अयोध्येत परतले. म्हणून या दिवशी विजयोत्सव साजरा करणे हेतू गुढी उभारण्याची प्रथा सुरू झाली. गुढीपाडवा साजरा करण्यामागे काही ऐतिहासिक संदर्भ देखील आहे. पैठण प्रतिष्ठान नगरीमध्ये सातवाहन राजाने त्याच्या पराक्रम शून्य प्रजेत आत्मतेज फुकून चैतन्य जागृत केले. तो दिवस म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदा. सुमारे 2000 वर्षापूर्वी याच दिवशी शालिवाहन शकाचा प्रारंभ झाला होता आणि तेव्हापासून मराठी कालगणनेची सुरुवात झाली. आजच्या गुजरात, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशात ही कालगणना आजही प्रचलित आहे. त्यामुळे या भागांमध्ये हा दिवस युगादी तथा उगादी म्हणून साजरा केला जातोय. पडो पाडवो या संस्कृत शब्दाचा मराठी अपभ्रंश पाडवा असतो, ज्याचा शुद्ध मराठी चंद्राची कला असा स्पष्ट अर्थ आहे. चैत्र शुद्ध प्रतिपदेनंतर चंद्र कलेकलेने वाढतो आणि म्हणून या दिवसाला चैत्र पाडवा म्हणून ओळखले जाते. तर पूर्वजांनी या दिवशी केल्या जाणाऱ्या पूजा विधींचा निसर्गाविषयी कृतज्ञता पाळण्याशी संबंधित सांगितलाय. पराक्रम, विजय, सर्जनशीलता, उत्पत्ती आणि चैतन्याचे प्रतिकात्मक पूजन म्हणजे गुढीपाडवा असे पूर्वजांनी म्हटले. शिवाय चैत्र महिन्यानंतर शेतकरी नव्या पेरणीसाठी शेत तयार करतात. त्यावेळी शेतीची प्राथमिक कामे, शेतीची सफाई आणि नवपेरणीचे नियोजन केले जातात, ज्यासाठी संपूर्ण कुटुंब एकत्र येऊन निसर्गाचे आभार मानतो आणि म्हणून या दिवशी गुढी उभारणी केली जाते. आयुर्वेदानुसार गुढीपाडव्याला कडुलिंब, गुडे, धणे आणि ओवा एकत्र करून खाल्ल्याने उन्हाळ्यातील बऱ्याच व्याधी दूर राहतात. या काळात रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी हे पदार्थ सहाय्यक ठरतात. काही भागात गुढीपाडव्याला नव्या वर्षासोबत नव्या व्यवहाराची सुरुवात केली जाते. काही ठिकाणी सरस्वती तर काही ठिकाणी लक्ष्मी मातेचे पूजन केले जाते. असा हा विविधतेने नटलेला चैत्र पाडवा मानवी जीवनात आरोग्य आणि चैतन्य. काही ठिकाणी सरस्वती तर काही ठिकाणी लक्ष्मी मातेचे पूजन केले जाते. असा हा विविधतेने नटलेला चैत्र पाडवा मानवी जीवनात आरोग्य आणि चैतन्याची उधळण करतो. तर ही होती आजची गुढीपाडव्याची कथा. maharashtratv24च्या स्पेशल story मध्ये सध्या इतकंच. मी मानवी, नमस्कार.